शिवसेनेचे नेते बेळगावला जाणार आहेत. uday Samant आणि इतर दोन नेते सीमा प्रश्न मार्गी लावण्यासाठी महाराष्ट्र एकीकरण समितीच्या नेत्यांसोबत बोलणार आहेत. राष्ट्रीय नेत्यांना बंदी घालण्याच्या महाराष्ट्र एकीकरण समितीच्या निर्णयासंदर्भात चर्चेनं मार्ग सोडवणार असल्याचं सुद्धा कळतंय. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, शिवसेनेचे नेते बेळगावला जाणार आहेत. uday Samant आणि त्यांच्यासोबत इतर दोन नेते सुद्धा हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी महाराष्ट्र एकीकरण समितीच्या नेत्यांसोबत बोलणार आहेत, चर्चा करणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांच्याकडून. कपिल राऊत, आपण पाहतोय सीमा प्रश्न सोडवण्यासाठी आता शिवसेनेच्या नेत्यांनी पुढाकार घेतलाय, काय अधिकची माहिती मिळते?
सध्या जो चर्चेचा विषय आहे तो म्हणजे सीमा प्रश्न. महाराष्ट्र प्राधिकरण एकीकरण समिती आहे, त्यांनी एक मेळावा आयोजित केला होता. त्या मेळाव्याला मराठी जे आमदार आहेत किंवा मराठी नेते आहेत त्यांना बंदी घातलेली आहे तिथल्या सरकारने. या विरोधात आता शिवसेनेचे नेते मंडळी तिथे पोहोचणार आहेत. uday Samant असतील किंवा त्यांच्याबरोबर अजून दोन नेते अशी टीम तिथे पोहोचणार आहे. हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार आहेत. नक्की काय झालंय, नक्की का बंदी घातली याचा सर्व सविस्तर ते आढावा घेणार आहेत. त्याचबरोबर बेळगावचे जे प्रश्न आहेत, बेळगावच्या मराठी माणसाचे प्रश्न आहेत, त्याचा त्याचाही ते आढावा घेणार आहेत.
अगदी हम्म
त्यामुळे एकंदरीत शिवसेना एक स्पेशल हा प्रश्न हाताळणार आहे आणि त्यासाठी स्वतः ते बेळगाव जाणार आहेत.
अगदी त्यामुळे महाराष्ट्र एकीकरण समितीसोबत हे शिवसेनेचे नेते चर्चा करतील आणि यातून तिढा सुटणार का, तोडगा काढला जाणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.